हे सरकार आपल्याला आरक्षण निश्चितपणे देईल. परंतु गेल्या 2 वर्षापूर्वी ची नेमणूक केली आणि त्यावेळी माननीय गोपीचंद पडळकर आणि आम्हा दोघांमध्ये प्रचंड अशी अस्वस्थता निर्माण झाली. सरकारच्या मनामध्ये बेईमानी आले. सरकारने या धनगर समाजाला फसवण्याचा डाव मोडलेला आहे. कारण आतापर्यंत अनंतकुमार पाटील मंचावरती आहेत, काका कालेलकर पासून व्यंकट चलयापर्यंत आणि मंडल पासून कालच्या दादा विधाते पर्यंत कितीतरी आयोग झाले, अगरवाल पासून तुमच्या 30 पर्यंत. परंतु मित्रांनो, प्रत्येक आयोगानं धनगर हा धनगर आहे, त्याला आरक्षण दिलं गेलं पाहिजे, त्याची दुरुस्ती केली गेली पाहिजे. परंतु सरकारच्या मनामध्ये बेईमानी आली आणि म्हणून मी आणि माननीय गोपीचंद पडळकरनी ठरवलं, या भाजपाचं पोट फाडून बाहेर पडू, या राज्यामध्ये हा लढा घेऊन जाऊ. समस्त धनगर समाजाला या राज्य सरकारची जी चाल आहे समजून सांगू. सरकारला असं वाटत होतं की टीच्या माध्यमातून आपण जर शिफारस केली तर हा धनगर फटाके फोडल, भंडारा उधळल, ढोल बडवल. परंतु मित्रांनो, आज नागपूर पासून तिकडं चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळ्या धनगर समाजाला माहिती झालेला आहे. म्हणून मागच्या एक महिन्यापूर्वी आम्ही बिहारला गेलो, मध्य प्रदेशमध्ये गेलो. मध्य प्रदेशामधून फक्त 2 वळीचा अध्यादेश राज्य सरकारने काढलेला आहे की गोंड आणि गोवारी याच्यामध्ये फक्त कॉमा द्यायचा राहिला होता. बिहारमध्ये नितीश कुमारने इंग्रजीमध्ये लोहारा झालेलं होतं आणि हिंदीमध्ये त्या ठिकाणी लोहार असा उच्चार आहे, त्यामुळे तिथं लोहार या जातीला जातीचे दाखले मिळत नव्हते. त्या ठिकाणी 2016 ला बिहार सरकारनं 2 वळीचं परिपत्रक फक्त जिल्हाधिकारी. आपलाही विषय तेवढाच आहे. महाराष्ट्रामध्ये गोंडगोवारीचा हाच विषय होता. नागपूरमध्ये जवळजवळ 114 गोवारींचा बळी गेला. सत्तांतर झालं. 95ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आलं.
तरी सुद्धा मित्रांनो त्यांनी आरक्षण दिलं नाही. 15 वर्ष आघाडीचं सरकार आलं तरी आरक्षण दिलं नाही. परवा 14 ऑगस्टला नागपूर खंडपीठानं गोंड आणि गोवारीमध्ये कॉमा दिला पाहिजे. जसा लोहार आणि सुतार एक जात नसते, कुंभार आणि न्हावी एक जात नसते, त्यामध्ये कॉमा द्यायचा राहिला होता. अगदी तद्वतच काल परवा उत्तर प्रदेश सरकारने एक परिपत्रक काढलेलं आहे, तुमच्या सर्वांच्या व्हॉट्सअप वरती आला असेल, तुम्ही पाहिला असेल, पाहिले का? त्याच्यामध्ये उत्तर प्रदेश सरकारनं नुसतं धनगर धनगर दुरुस्त नाही केलं. हे जे आता सांगतायत की त्याला केंद्राकडे पाठवावं लागतं, केंद्रामध्ये दुरुस्ती करावी लागते. मित्रांनो, मंडलाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना उत्तर प्रदेश सरकारनं पत्र दिलेलं आहे. 1-2 दिवसात ज्यांना मिळालं नाही त्यांच्याही व्हॉट्सअपवरती येईल. धनगर धनगरच नाही तर पाल, बघेल, गडरिया, बिंगेसर ह्या सगळ्यांना जातीचे दाखले द्यायचा आदेश त्या सरकारने केला. कुठं दुरुस्ती केली? म्हणजे एवढं साधं काम आहे की जिल्हाधिकाऱ्याला पत्र पाठवलं, इंग्रजीमध्ये धनगर नाव टाकून धनगर समाजाला जातीचे दाखले द्या. त्याला काय कायदा करायची गरज नाही, आपण कायद्यात आहोतच. परंतु मित्रांनो, ज्या सरकारला आपण सत्तेवरती आणलं त्या सरकारनं आपला घात केला. त्या सरकारच्या मनामध्ये बेईमानी आली. आपण मतं टाकली, झुंडीच्या झुंडी मी गोपीचंद पडळकरने तर रात्रीचा दिवस केला. आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रस्थापिताच्या विरोधात झगडतो. गोपीचंद पडळकर त्या ठिकाणी RR Patil, Patangrao Kadam या मोठ्या महान हस्तीच्या विरोधामध्ये गेली 10-15 वर्ष लढा देत आहेत. विजयसिंह मोहिते सारख्या उपमुख्यमंत्री असताना सुद्धा 2 वेळा पंचायत समिती मी स्वतः ताब्यात घेऊन त्या ठिकाणी सभापती झालो. 2 वेळा विधानसभा लढलो, फक्त 6,000 मतांनी पराभूत झालो. परंतु मित्रांनो, निश्चितपणाने मी आणि गोपीचंद पडळकर आमदार खासदार किंवा भिंगे सर आमदार खासदार होऊन हा प्रश्न सुटणार नाही. आम्हाला काहीतरी मिळेल. आम्ही पदावरती गेल्यानंतर तुमच्यासाठी निश्चितपणाने राबू. जो देणार नाही त्याची कापडं फाडू, राजदंड त्याच्या डोक्यामध्ये मारो, परंतु अशाने प्रश्न सुटणार नाही. तुम्हाला काय सभा मंडप देण्यासाठी, रस्ता देण्यासाठी निधी देऊ, परंतु आरक्षणामुळं समस्त धनगर समाजाच्या शेवटच्या माणसाला, म्हणजे तुम्ही इथपर्यंत येऊ शकलाय, जे अजून रानामाळामध्ये भटकतायत, आरक्षण म्हणजे काय, स्वातंत्र्य म्हणजे काय, मतदान म्हणजे काय, हे ज्यांना माहिती नाही मित्रांनो, त्यासाठी मी आणि गोपीचंद पडळकरनी ठरवलं, ज्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या दारामध्ये प्रवेशासाठी रांग लागलेली होती आणि त्याच वेळेला आम्ही दोघं बाहेर पडलो आणि निश्चितपणानं ज्या सरकारनं आपली मतदान घेऊन बेईमानी केलेली आहे त्या सरकारला धडा शिकवायचा निश्चय केला. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो की जर आपण एखाद्यावरती उपकार केलं किंवा एखाद्याला मदत केली आणि त्यालाच बेईमान व्हावं, म्हणून एक शेतकरी होता, त्याच्याकडे एक रेसचा घोडा होता, 5-10 लाख रुपये किमतीचा घोडा होता. शेतकऱ्याच्या दृष्टीने ती त्याची मौल्यवान असेट होती आणि घोड्याची किंमत जबर होती. परंतु एक दिवस अचानक हा घोडा आजारी पडला. घोडा आजारी पडला, 1, 2, 3 दिवस डॉक्टर रोज त्याचा इलाज करायचे. शेतकरी व्याकुळ झाला, घराभरानं अन्नवर्ज्य केलं की इतका लाडका घोडा, इतक्या किमतीचा घोडा, ही आपल्याला न परवडणारी गोष्ट आहे. सगळ्या कुटुंबावरती शोककळा पसरली. आणि चौथ्या दिवशी डॉक्टर आल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं की आता याचा काय उपयोग नाही, शेवटचा दिवस म्हणून आपण उद्या सकाळपर्यंत याची वाट पाहूया, मी अजून याला डोस देतो, चांगली 2-3 इंजेक्शन मारतो, परंतु मला वाटत नाही हा आता वाचेल. आणि जर उद्या सकाळपर्यंत हा घोडा जर दुरुस्त नाही झाला तर तात्काळ याला खड्डा काढून, जेसीबीना खड्डा काढून याला गाडून टाका. आणि डॉक्टरचा आणि शेतकऱ्याचा संवाद बाजूला बसलेल्या शेतकऱ्याचा बोकड ऐकत होता. बोकडाला फार वाईट वाटलं आणि बोकडानं ज्यावेळेला शेतकऱ्याने डॉक्टर निघून गेल्यानंतर बोकड हे घोड्याजवळ आलं आणि घोड्याला सांगितलं, अरे मालकानं आणि डॉक्टरनं ठरवलेलं आहे, तू उद्या सकाळपर्यंत जर नाही उठला तर तुला खड्ड्यामध्ये गाडायचा त्यांनी संकल्प केलेला आहे. परंतु घोड्याच्या डोळ्यामध्ये प्राण नव्हता.
घोडं काय त्या परिस्थितीमध्ये त्या ऐकण्याचं नव्हतं, परंतु वारंवार ज्यावेळी बोकड त्याला सांगू लागलं, तुला उठावं लागेल, तुला पाय खोडावे लागतील, तुला पळावं लागेल, तुला जिवंत व्हावं लागेल, तू माझा दोस्त आहे, तू माझ्या जीवाभावाचा आहे, तू जर सोडून गेलास तर निश्चितपणाने मी एकाकी पडेल. आणि काय आश्चर्य, ज्यावेळी डॉक्टर आणि शेतकरी सकाळी त्या घोड्याजवळ आले तर घोडा असा आत्ता अडकन उभा राहिला आणि त्या डॉक्टरच्या आणि शेतकऱ्याच्या समोर पळू लागला. बोकडालाही प्रचंड आनंद झाला. ज्या घरावरती शोककळा पसरली होती सगळे टाळ्या वाजवू लागले, आनंदात नाचू लागले. आणि शेतकऱ्याला आपल्या खिशातून मोबाईल काढला आणि प्रत्येक पाहुण्याला फोनवर सांगू लागला की माझा घोडा जगलेला आहे, या संध्याकाळी आपण बोकडाचा जोरदारपणाने बेत करू. अशी मित्रांनो आपली अवस्था झालेली आहे. ज्या सरकारला आपण वाचवलं, ज्या सरकारला आपण मतदान केलं, त्या धनगर समाजाला कापून खाण्याचा बेत तिच्या माध्यमातून या लबाड सरकारनं आखलेला होता. परंतु ते हाणून पाडण्याचं काम माननीय गोपीचंद पडळकरांनी आम्ही केलेलं आहे. निश्चितपणानं तुम्हाला ज्या भाषणाची, ज्या तडफेची एक समाजामध्ये योगायोगानं कधीतरी एखादा हिरा जन्माला येतो की माझ्यापेक्षाही एक अभूतपूर्व वक्तृत्व तर आहेच आहे, परंतु मित्रांनो एक नितळ मन, पारदर्शक आणि समाजाविषयी प्रचंड प्रेम असल्याशिवाय तुमच्या अंतःकरणातून शब्द येऊ शकत नाहीत. अशा या गोपीचंदचं तुम्हाला भाषण ऐकायचं आहे आणि आम्हाला मुखेडच्या सभेला जायचं आहे. तुम्हा सर्वांची माफी मागून आम्ही आणि भिंगे सर पुढच्या कार्यक्रमाला जात आहोत. तुम्ही एवढ्या ताकदीनं, एवढ्या शक्तीनं gangakhed सारख्या या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. जे कोणी मंचावरील सर्व आयोजक आहेत, भविष्यामध्ये आपल्याला लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्या बाबतीमध्ये काय निर्णय घ्यायचा, या बाबतीमध्ये निवडणुकीपेक्षा आम्ही आरक्षणाला फार महत्व दिलेलं आहे आणि आरक्षण ही महत्वाची चळवळ आहे. गंगाखेडचा आमदार खासदार कोण झाला यापेक्षा आपल्याला आरक्षण कसं मिळवायचं आहे, कुणाला गाडायचं आहे, कुणाला भीती दाखवायची आहे. आणि मित्रांनो तुम्हाला निश्चितपणाने खात्री देतो, आम्ही धारातर्फी पडू पण आरक्षण घेतल्याशिवाय या सरकारला सोडणार नाही, एवढी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो.